नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजालमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे गाईडबद्दल. मागच्या एपिसोडला मी सांगितलं होतं संपताना की म्हणजे 3 एपिसोड आपण गोल्डी साहेबांबद्दल तुम्ही ऐकले असतील आणि आजचा जो आहे आपण गाईडबद्दल बोलणार आहोत. गाईडचे काही एपिसोड जास्त असतील, म्हणजे असं नाही होणार की गाईड 2 एपिसोडमध्ये संपलेला आहे किंवा काही, कारण गाईड हा ना विषयच इतका मोठा आहे आणि एक माइलस्टोन आहे तो पूर्ण भारतीय चित्रपटांच्या इतिहासामधला, गोल्डी साहेबांच्या आयुष्यामधला, देवसाहेबांच्या आयुष्यामधला. त्याच्यामुळे तो चित्रपट बनत असताना काय काय घटना घडल्या ना, ह्या खूप मोठं त्याचं आहे. म्हणजे तो चित्रपट बनला कसा आणि बनल्यानंतर काय झालं हे सगळं मी सविस्तरपणे सांगणार आहे. त्याच्यामुळे एपिसोड जास्त झाले गाईडचे तरी कंटाळू नका असं मी म्हणेन, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतील. तर मला असं वाटतं ना की गाईड हे एक बनवणं ही गोल्डी साहेबांची डेस्टिनी होती. बघा, काही वेळेला असं होतं की आपण एखादी गोष्ट करायची नाही असं ठरवतो, मात्र ती आपल्याला करावी लागते अशी परिस्थिती निर्माण होते. असं काही घडलं जे गाईडच्या बाबतीत आणि गोल्डी साहेबांच्या बाबतीत घडलं. जेव्हा हम दोनो हा बर्लिन फिल्म फेस्टिवलसाठी निवडला गेला तेव्हा गोल्डी साहेब, त्या चित्रपटाचे दिग्दर्शक अमरजीत, म्हणजे खरं म्हणजे हम दोनो हा गोल्डी साहेबांनीच डिरेक्ट केलेला चित्रपट आहे, मात्र अमरजीतचं त्यांनी नाव दिलं होतं. हम दोनोबद्दल बोलताना मी ह्या सगळा तो इतिहास सगळा सांगेनच आपल्याला. तर देवसाहेब, गोल्डी साहेब आणि अमरजीत हे तिघं जण बर्लिन फिल्म फेस्टिवलसाठी तिकडे गेले होते आणि त्या प्रवासामध्ये एअरपोर्टवरती म्हणजे विमानात आतमध्ये जाण्यापूर्वी तिथे एअरपोर्टवरती जे बुक स्टॉल होते तिथे देवसाहेबांना the guide नावाची RK Narayan यांची कादंबरी दिसली, इंग्लिश कादंबरी. तर त्यांनी ती घेतली की विमान प्रवासामध्ये वाचण्यासाठी म्हणून. आणि ती कादंबरी वाचल्यानंतर जेव्हा ते मुंबईला परतले तर त्यावेळेला त्यांना असं वाटलं की ह्याच्यावरती एक चांगला चित्रपट होऊ शकतो. त्यावेळेला देवसाहेबांना असं वाटत होतं की आपण सुद्धा एक हॉलिवूड च्या धर्तीवरती आपलं सुद्धा काहीतरी चित्रपट झाला पाहिजे. आणि फक्त इंडियनच नाही तर इंटरनॅशनल चित्रपट आपण करायला पाहिजे. तर ते अमेरिकेला गेले मुंबईला परतल्यानंतर आणि पुन्हा अमेरिकेला गेले आणि ज्या मोठ्या लेखिका होत्या ज्यांना नोबेल पुरस्कार मिळाला होता पर्ल बक नावाच्या, तर त्यांच्याशी त्यांची भेट झाली. आणि कारण त्या जेव्हा आल्या होत्या भारतामध्ये तेव्हा एकदा त्या देवसाहेबांना भेटल्या होत्या आणि त्यावेळेला असं झालं होतं की अरे तुमचा चेहरा जो आहे तो हॉलिवूडच्या चित्रपटांना पण सूट होणारा असा चेहरा आहे वगैरे. तर त्या हा सगळा एक बॅकग्राऊंड जे त्याचं होतं ते हे होतं आणि म्हणून ते त्या पर्ल बकना भेटले देवसाहेब आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही the guide नावाची कादंबरी आहे ती तुम्ही वाचा आणि मला असं वाटतं की हा याच्यामध्ये एक चांगला चित्रपट बनू शकेल इंग्लिश आणि हिंदी भाषेमध्ये सुद्धा. तर खरं म्हणजे आधी इंग्लिश भाषेमध्ये चित्रपट करायचं असं ठरलं होतं. तर पर्ल बकने ती कादंबरी वाचल्यानंतर त्यांनी नंतर कॉन्टॅक्ट केलं देवसाहेबांना की मला कादंबरी आवडलेली आहे आणि याची पटकथा मी लिहीन आणि आपण असं करूया की याच्यावरती आपण एक चित्रपट बनवूया. त्याच्यानंतर जेव्हा पुन्हा त्यांची भेट झाली त्यावेळेला असं झालं, त्याच्यामध्ये ठरलं की हा आपण अमेरिकन कंपनी त्यांची आणि नौकेतन असं मिळून तो करायचा आणि तो इंग्लिश भाषेमध्ये चित्रपट करायचा. त्याच्यासाठी जो सगळा शूटिंग जे असेल त्याचं ते इंडियामध्ये होईल आणि जे त्याचं पोस्ट प्रोडक्शन आहे, त्याचा निगेटिव्हचा जो खर्च आहे तो त्यांची जी कंपनी आहे, ज्या कंपनी अंतर्गत हा चित्रपट बनणार होता पर्ल बकच्या, तर ती कंपनी करेल म्हणून. तर त्यावेळेला देवसाहेबांच्या असं डोक्यात आलं की मी फक्त इथे शूटिंगचा खर्च एका इंग्लिश चित्रपटासाठी केला तर तो मला खूप महागात पडेल, कारण असं नाही आहे की शूटिंग म्हणजे एक सेट लावला कुठला तरी आणि एका स्टुडिओमध्ये केलं, तिथे बरंच काही त्याच्यासाठी करावं लागणार होतं. तर त्यांनी सांगितलं की नाही मग असं करूया की आपण त्याच्यावर हिंदी चित्रपट पण बनवूया, म्हणजे इंग्लिशमध्ये सुद्धा गाईड बनेल आणि हिंदीमध्ये सुद्धा बनेल. पर्ल बकने त्याला होकार दिला. मात्र त्याच्यामध्ये असं होतं, त्यांनी सांगितलं होतं की इंग्लिश जो चित्रपट आहे तो आमचा डिरेक्टर आहे तो येईल इकडे भारतामध्ये, त्याच्याबरोबर त्याची काही माणसं असतील, असिस्टंट वगैरे किंवा काही टेक्निशियन्स, आणि त्यांना तुम्ही त्यांचं सगळं तुम्ही खर्च वगैरे तुम्हाला करावं लागेल आणि तो येऊन तुम्ही करा आणि तो जो एक शॉट तो घेईल तसंच तुम्ही हिंदीमध्ये एक शॉट करा, म्हणजे त्याच वेळेला हिंदी आणि इंग्लिश चित्रपट बनायला एकाच वेळेला सुरुवात होईल. देवसाहेबांनी होकार दिला. त्याच्यानंतर ते आले पुन्हा मुंबईमध्ये आणि त्यांनी गोल्डी साहेबांना सांगितलं की असं असं आहे तर तू बघ ही गाईड कादंबरी आहे ती तू वाच आणि हे पर्ल बकनी जो पटकथा लिहिलेली आहे तर ती सुद्धा तू वाच. गोल्डी साहेबांनी जेव्हा the guide कादंबरी वाचली तर त्यांना असं वाटलं की ही जी कादंबरी आहे ना याच्यामध्ये जी मुख्य तीन जे कॅरेक्टर्स आहेत, मार्कोचं, रोझीचं आणि राजू गाईडचं, ते तिघही निगेटिव्ह आहेत. मार्को आहे तो त्या बाहेरख्याली माणूस आहे.
त्याचं लग्न झालंय तरी सुद्धा तो बाहेर दुसऱ्या बायकांच्या नादी लागलेला आहे. रोजी जी आहे ती विवाहित स्त्री असून सुद्धा राजू गाईडच्या प्रेमात पडते. आणि त्या काळामध्ये म्हणजे आता ही गोष्ट कदाचित सहज सोपी वाटते किंवा त्याच्याकडे कोणी अशा वेगळ्या दृष्टीने बघत नाही, मात्र 60च्या दशकामध्ये एक विवाहित स्त्री आणि तिचे विवाहबाह्य संबंध आहेत तर ते अमान्य होते. त्याच्यामुळे तिचं कॅरेक्टर सुद्धा निगेटिव्ह होतं की एक पती आहे, भले ठीक आहे पतीशी तिचं पटत नाहीये किंवा काही, पण तिचे एक त्या राजू गाईडशी संबंध निर्माण होतात. आणि राजू गाईड हा असा आहे की तो त्या विवाहित स्त्रीच्या प्रेमात पडतो, नंतर फ्रॉड करतो, त्याच्यामुळे त्याचंही कॅरेक्टर निगेटिव्ह होतं. आणि गोल्डी साहेबांचं असं मत होतं की RK Narayan हे चांगले लेखक आहेत, मात्र त्यांच्या लेखनाचा जो सब्जेक्ट आहे ना किंवा त्यांची जी पुस्तकं आहेत, त्यांनी लिहिलेले कादंबऱ्या, कथा, त्या उच्चभ्रू समाजासाठी आहे. जो आपण म्हणतो की मलबार हिल आणि पेडर रोडवरती राहणारा जो एरिया हे आहेत, माणसं आहेत, तर त्यांच्यासाठी आहे की त्यांच्यासाठी ह्या गोष्टी कदाचित फारसं वावग्या नाही ठरत किंवा बाकीच्या सुद्धा. बरं, त्याच्यामध्ये ना सेक्सबद्दल सुद्धा खूप असं काही लिहिलं होतं की ते पडद्यावर दाखवणं चाललं नसतं. तर त्याच्यामुळे गोल्डी साहेबांना ते थोडीशी कादंबरीच आवडली नाही. त्यांनी देवसाहेबांना सांगितलं की मला ही कादंबरीमध्ये ना हे सगळं निगेटिव्ह वाटतंय आणि हा काही चित्रपट याच्यावरती चांगला बनवू शकेल असं मला वाटत नाहीये. त्याच्यानंतर त्यांनी पटकथा वाचली पलबर्गची, ती त्यांना आवडली नाही. ते म्हणाले की त्या नोबेल पुरस्कार विजेत्या असतील, मात्र त्यांना पटकथा काहीच त्यांनी चांगली लिहिलेली नाही आहे. तर तू असं कर, मला आधी ना मुळात तू हा इंटरनॅशनल लेवलचा पिक्चर बनवतोय ना, ही आयडियाच मला गरज नाही, म्हणजे पटत नाहीये. कारण मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीमधली भारतीय संस्कृती दिसेल असा तू चित्रपट इंटरनॅशनल बनवला तर त्याला अर्थ राहील. तू जो चित्रपट बनवतोयस त्याच्यामध्ये हे सगळे निगेटिव्ह आहेत, ती विवाहबाह्य संबंध असणारी स्त्री आहे, बाहेर खाली करणारा पुरुष आहे, तर हे तर त्या सगळ्या पाश्चिमात्य कल्चरमध्ये सुद्धा गोष्टी आहेत, तर याच्यामध्ये भारतीय कल्चर आहे कुठे? ते मला ह्याच्यामध्ये चित्रपट हा मला करायचा नाही, तू मला ना ह्याच्यापासून वेगळं ठेव. देवसाहेबांना अत्यंत राग आला की अरे आता मला तुझी गरज आहे आणि तू असं म्हणतोयस की मी ह्याच्यामध्ये मला लांब ठेव, मला हा चित्रपट करायचा नाहीये. बरं, त्याच्यामध्ये असं आहे की तो जो पलबर्गनी जो एक डिरेक्टर इथे आला ज्या शूटिंगसाठी, म्हणजे हे सगळं बोलणं वगैरे होईपर्यंत त्यांची टीम जी आहे ती इथे आली. त्याचं नाव होतं टॅड डॅबिली वास्की हे त्याचं नाव होतं. तर तो जो इथे आला आणि त्याच्याबरोबर त्याची काही टीम होती वगैरे, आणि त्यांच्याशी एक बोलणं वगैरे करताना गोल्डी साहेबांच्या लक्षात आलं होतं की ह्याला काही फारसं चित्रपटातलं कळत नाही. आणि खरोखर त्यांनी तोपर्यंत तो जे मालिका, ते TV मालिका तिकडे होत असत अमेरिकेमध्ये, त्या त्यांनी काही डिरेक्ट केल्या होत्या, एका दुसरी डॉक्युमेंटरी केली होती, मात्र त्याला फीचर फिल्म बनवण्याचा काहीही अनुभव नव्हता. जेव्हा कास्टिंगची सुरुवात झाली, कास्टिंग काय करायचं, तर त्यांनी देवसाहेबांना सांगितलं की आपण असं करूया की आपण जी हिरोईन आहे ना, तर त्याची निवड करताना वैजयंतीमालाला बोलवण्यात आलं होतं, कारण वैजयंतीमाला ह्या चांगल्या डान्सर होत्या आणि जी रोजी आहे ती त्याच्यामध्ये डान्सर दाखवलेली आहे, जी हिरोईन आहे ती. त्यामुळे डान्सचे काही असतील त्याच्यामध्ये सिक्वेन्स असतील, गाणी असतील, तर त्याच्यासाठी वैजयंतीमाला. तर त्यांनी सांगितलं की शी is a fatter, ती फार जाडी आहे, तर ही हिरोईन नको, आम्ही अमेरिकेमध्ये आम्हाला सडपातळ हिरोईन्स लागतात. तर त्यांनी वैजयंतीमालांना रिजेक्ट केलं आणि त्यांनी कोणाची निवड केली तर लीला नायडू, ज्या अनुराधा या चित्रपटामधल्या हिरोईन्स होत्या, त्यांची निवड केली. आणि तर देवसाहेब म्हणाले की लीला नायडूंना काही स्टार असं स्टारडम नाही आहे त्यांना, आणि त्यांची जी इमेज आहे ती पण अशा रोजीचं जे कॅरेक्टर आहे त्याला सूट न होणारी आहे, आणि तू जर का लीला नायडूंना हिरोईन म्हणून घेतलंस तर माझा बँडबाजा वाजेल माझ्या चित्रपटाचा, तर तू जरा व्यवस्थित काहीतरी कर. मग शेवटी असं झालं की वहिदा रेहमान, कारण त्यासुद्धा चांगल्या नृत्यांगना होत्या, तर मग वहिदा रेहमानना त्यांनी ते सुद्धा कसं बसं म्हणजे देवसाहेबांनी थोडीशी बळजबरी केली, तर त्यांनी शिक्कामोर्तब केलं वहिदा रेहमान यांच्या नावावरती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याचा जो रोल होता, जो दाखवलाय की जेव्हा राजू तो स्पिरिच्युअल बनतो सगळा साधू वगैरे, तर त्यावेळेला ते गावामधला तो शेतकरी दाखवायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी के.एन. सिंग या अभिनेत्याची निवड केली. आता के.एन. सिंग हे आपल्याकडे प्रामुख्याने विलनच्या भूमिका करत असत आणि खलनायिका भूमिका करत असत, आणि त्यांचा चेहरा पण तसंच होता की ते खलनायक वाटावे, आणि ते असे म्हणजे धष्टपुष्ट होते, हाईट वगैरे त्यांची. तर गोल्डी म्हणाला की याला माहिती आहे का की भारतातले शेतकरी कसे असतात, भारतातले शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी आर्थिक हे असते, कमी असते, त्याच्यामध्ये त्यांना हाल अपेष्टा करावे लागतात, ते दिवसभर शेतामध्ये काम करतात, तर शेतकरी काटक असतात, पण असं धष्टपुष्ट आणि भरपूर खाल्ले प्यायलेले असं काही त्याच्यामध्ये वाटत नाही, तर तू हा काय घेतो आहेस? म्हणजे असा सगळा हा गोंधळ बघितल्यानंतर तर गोल्डी म्हणाले की मी आता तो जो काही करायचं तुला मदत करायची असेल ना तर ते सुद्धा मी करणार नाही. मग हा चित्रपट दिग्दर्शन करण्यासाठी कोणाची एंट्री झाली आणि पुढे काय घडलं हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.